पूर्वी काय म्हणणं आहे?
आर्थिक बेशिस्तीवरती कॅगने ताशेरे ओढले. त्यांनी स्पष्टपणाने म्हटलंय की वास्तववादी अर्थसंकल्प मांडा. त्याचबरोबर त्यांनी म्हटलंय की अनेक ठिकाणी खर्च आणि त्याची बिलं याचा ताळमेळच जमत नाही. एकोणपन्नास हजार कोटी काही संस्थांना दिले, त्या संस्था कोण आहेत, कुठे आहेत, काय आहेत हे काय माहितीच नाही. म्हणजे पन्नास हजाराचा खर्चाचा आतापताच लाग पन्नास हजार कोटी आहे, आतापताच लागत नाही. त्यामुळे विकासाच्या कामाला पैसा नाही, खर्च करायला पैसा नाही, अशी अवस्था महाराष्ट्र सरकारची झाली आहे. हे आता C A G slam states rising financial stress, म्हणजे कॅगनी सूचना दिलेली आहे की आर्थिक तणाव महाराष्ट्रात आहे, आर्थिक परिस्थिती बिघडलेली आहे आणि त्याच्याकडे गांभीर्याने लक्ष द्या. आपल्यावरचं कर्ज भयंकर गतीने वाढतंय, महाराष्ट्रावरचं कर्ज गतीने वाढतंय असं कॅग म्हणतंय, मी नाही म्हणत. Comptroller and Auditor General of India म्हणतंय, मी नाही म्हणत. हा बावीस तेवीसचा अहवाल आता बाहेर आलाय आणि तेव्हा त्यांनी सांगितलंय की तुमचा अर्थसंकल्प हा मर्यादित स्वरूपात राहू द्या, तो वास्तववादी राहू द्या. वास्तवाचं भान हरवलेलंच हे सरकार आहे. पन्नास हजार कोटी रुपयाचा जर आता पता लागत नसेल, कुठल्या संस्थांना दिले, कुठे दिले, काय दिले हे जर कळत नसेल, कॅगला कळत नसेल, तर सर्वसामान्य महाराष्ट्र मराठी माणसाला काय कळणार आहे? पण महाराष्ट्राचे महाराष्ट्राच्या तिजोरीतले पन्नास हजार कोटी मंत्रिमंडळाने आणले नव्हते, ते महाराष्ट्रातल्या गोर गरीब कष्टकरी जनतेच्या खिशातनं गेले होते. हा पैसा काय महाराष्ट्र गव्हर्नमेंटला हिमालयातला पाऊस पडला आणि पाव जाऊन चादरीने जमा केला असा पैसा नाही आहे. हा पैसा आमच्या घामाचा पैसा आहे. त्या पै पै आणि पैचा हिशोब लागला पाहिजे. एकोणपन्नास हजार कोटी रुपयाचा आतापत्ताच लागत नाही. देणे घेणे याचा आतापत्ताच लागत नाही आहे. काम किती जर लिहिलं, बिलं कितीची दिली, काही आतापत्ता लागत नाही आणि काय त्यांना गंभीरताही नाही असं कॅगचं म्हणणं आहे. हे गंभीर आहे प्रकरण. पन्नास हजार कोटीचा हिशोब न लागणं या आर्थिक बेशिस्तीबद्दलही कॅगनी ताशेरे ओढले.
हे सर्वसामान्यांचं सरकार आहे. त्या सर्वसामान्यांचे हातातले पन्नास हजार कोटी रुपये गेले कुठे? कॅगला तुम्ही बेशिस्त आहात असं का म्हणावं लागतंय? वास्तववादी अर्थसंकल्प मांडा असं कॅगला का म्हणावं लागतंय? आम्ही नाही म्हणत आहे, या देशातली अकाउंट्स मधली सर्वात मोठी बॉडी म्हणते. तुमच्या खिशातले पैसे तुम्ही देत नाही हे लक्षात ठेवा. तुमच्या एफडीतनं हे पैसे येत नाही. जे हजार हजार दोन दोन हजार कोटी रुपये तुम्ही वाटतात ना आमदारांना, ते कुठनं आणणार ते सांगा आता, जेव्हा कॅगने हा अहवाल काढलाय. जा तुला दिले हजार कोटी, आम्हाला म्हणते जा दिला शंभर कोटी. अरे तुमच्या घरातले पैसे काय? हेच कॅगने लिहिलंय. महामंडळांना पन्नास हजार कोटीचा तोटा. ही महामंडळ आहे कुठली? म्हणजे आजकाल तोटा, पूर्वी तोटा बिटा लाखात यायचा, पण अरे तोटा पण इतक्या करोड देतो की बोलताना पण किती झिरो आहेत हेच कळत नाही हो. पन्नास हजार कोटी म्हणजे माझ्या गाडीत आता मला बसवून त्या कॉम्प्युटर वगैरे हे करावं लागेल. Fifty thousand crores is how many zeros? महाराष्ट्रावरती कॅगनी असे ताशेरे ओढलेले सत्तर वर्षात कधी बघितलेले नाहीत. इतका आक्षेप, गंभीर आक्षेप आणि गंभीर तक्रार कॅगने केली आहे असं सत्तर वर्षात कधी दिसलेलं नाही. चौसष्ट वर्षात टू बी प्रिसाईज.
महाराष्ट्राचे अर्थ.
हे मागच्या दोन तीन वर्षातच सुरू झालं. स्वतःच्याच पक्षाशी घात करायचा आहे मागच्या दोन तीन वर्षातच सुरू झालं. आणि तो घात केल्यानंतर हा अर्थसंकल्प का असा निघतोय? म्हणजे हे का बोलावं लागतंय कॅगला? तर एकेका आमदाराला टिकवण्यासाठी, बाबा तू माझ्या बाजूला बसून राहा, जाऊ नको रे, हे घे तुला हजार कोटी तुझ्या विकास निधीमध्ये. आपलं स्वत्व घाण महाराष्ट्रात पडायला लागलं, याचं फार दुःख. आम्हाला एक रुपया निधी देत नाही, एक रुपया. हे मी का वारंवार सांगतोय की ते आम्हाला विकत घेऊ शकत नाही हे त्यांना माहिती आहे.
पन्नास कोटी नाही, हजार कोटी रुपये दिले तरी आम्हाला विकत घेऊ शकत नाही. आणि त्यांना माहिती यांना निधी देऊन सुद्धा ते आपले होणारच नाही आहेत, आपल्या आपल्या वर्मावरच बोट ठेवणार आहेत, म्हणून देत नाही आम्हाला निधी. आणि म्हणून आम्ही महाराष्ट्राच्या जनतेला वारंवार सांगतोय की आम्ही विरोधी पक्षातले आमदार जे आजही त्यांच्या गळ्याला लागत नाहीत त्यांना एक रुपयाही मिळत नाही. करोडो रुपये घेऊन गेलात तुम्ही, पण जनतेने एकतीस जागा काढून घेतल्या ना तुमच्या. आणि खास करून हे उदाहरण अजित पवारांना जास्त लागू होतं. सगळ्या अर्थसंकल्पात सगळ्या निधीमधनं ते चलो बारामती बसमध्ये बसून जायचे, पन्नास हजारांनी मागे पडले. तानाजी सावंत एक्क्याऐंशी हजारांनी मागे पडले. लोक फार चालाक असतात. Don't take voters for granted. मुस्लिम समाजाला काय दिलंय अर्थसंकल्पाने? दलितांना काय दिलंय अर्थसंकल्पाने? O B C, B C, S C, S T सगळ्या मागासवर्गीयांच्या स्कॉलरशिप थांबवून ठेवल्या आहेत, पैसे नाही आहेत द्यायला. हा फालतूचा खर्च करायला वेळ आहे तुम्हाला? ही उधळपट्टी करायला वेळ आहे? माझी लाडकी बहीण ही योजना सोडली तर हा अर्थसंकल्प म्हणजे नगण्य, म्हणजे काही त्याला अर्थच नाही. तुमच्याकडे काहीच नाहीये. हे कॅश म्हणताय, तुमच्याकडे पैसेच नाही आहेत. पन्नास हजार कोटीचा तोटा. C A G slam states, rising financial state, high high salary spend. हे आम्ही नाही म्हणत, हे सगळे मोठी मोठी वृत्तपत्र म्हणतायत.
हे लपवण्यासाठीच मग अं, लाडकी बहीण योजना आणली असं म्हणावं लागेल.
काय लपू इच्छितात माहिती नाही. महाराष्ट्राला कर्जाच्या डोंगरात टाकून, म्हणजे खाईत टाकून, डोंगरावरनं ढकलून देऊ, त्यांना काय सुख मिळते मला माहिती.
कॅगनं आणखीन एक स्पष्टपणे म्हटलंय, राज्य सरकारच्या.
सांगितलं ना सार, म्हणजे गव्हर्नमेंट स्टेट मॅनेज ज्या ऑर्गनायझेशन आहेत, M S R D C वगैरे ह्या ह्या जे आहेत त्यांचा संचित तोटा महामंडळांना पन्नास हजार कोटींचा. आज काही वाचतच नाही महाराष्ट्रात आजकाल. एक लाख कोटी ह्याला दिले, एक लाख कोटी त्याला दिले, हे त्याला दिले. अरे पैसे कुठे आहेत? मला लहानपणी अजूनही मला आठवतं की माझी आई मला सांगायची की बाबा झोपताना तुझे बाई पाय चादरीच्या बाहेर जाणार नाहीत, तेवढीच चादर, म्हणजे तेवढी लांब चादर घे.
चादरीच्या बाहेर पाय गेल्यावर थंडी वाजेल. चादरीच्या पाय बाहेर चालले, थंडी वाजणार. आणि तुम्हाला थंडी वाजेल, पण महाराष्ट्राच्या गरीब माणसाचा थरथरायला लागेल तो, कारण का ज्याच्या डोक्यावरचं कर्ज आणि नंतर त्याच्यातनं होणारी महागाई ही परवडणारी नाहीये.
सर, शेकापचे जयंत पाटील यांनी काही वेळापूर्वी असं म्हटलं की पवार साहेबांचा एक आमदार जो आहे तो काल फुटला. नक्की तो कोण आमदार आहे माहिती आहे?
मला
त्यांचं असं म्हणणं त्यांचं असं म्हणणं आलं की राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जे सर्व मतं आहेत आहेत ते पवार साहेबांनी मला खूप मदत केली, त्यांना त्यांनी माझ्यासाठी खूप प्रयत्न केले, मी त्यांचा आभार मानतो. पण एक मत मात्र राष्ट्रवादीचं फुटलंय हे वास्तव आहे आणि याची दखल
मला याच्याबद्दल काय
नाही पण झालंय. दुसरीकडे असं ऑब्लिगेशन केले जात आहे की तुमचे मित्र पक्ष असणाऱ्या काँग्रेसकडनं आणि उबाठाची सुद्धा मतं फुटली गेलेली आहेत आणि हे वस्तुस्थिती समोर पहिल्या प्रत्यक्षमध्ये दिसलेली आहे.
हे बघा, मी इतर पक्षांबद्दल काहीही बोलत नाहीये. मी माझ्या पक्षाची गॅरंटी देऊ शकतो की आमचं एकही मत फुटलेलं नाही.
अजित पवार आज दिल्ली दौऱ्यावर गेलेत, अमित शहाची भेट घेतली आहे.
उपमुख्यमंत्री आहेत, ते कुठेही जाऊ शकतात.
हम्म. नाही, मग भाजपच्या वेगवेगळ्या नेत्यांची भेट घेत आहेत.
त्यांचं काय प्लॅनिंग असेल भाजपात वगैरे जाण्याचं तर आपल्याला काय
आव्हाड साहेब, पण हे महाविकास आघाडी आणि महा इंडिया आघाडीचे अत्यंत महत्वाचे नेते जयंत पाटील हे पडणं खरंच धक्कादायक आहे.
सर, पण एक गोष्ट पाहायला मिळते
ते पडणं धक्कादायकच आहे. पण मी त्याच्यासाठी पत्रकार परिषद नाही घेतली,
घडी.
सर एक गोष्ट
मी एका विशिष्ट कारणासाठी पत्रकार परिषद घेतली.
सर एक गोष्ट पाहायला मिळते आहे की राज्यांमध्ये जे कामं झाले त्यामध्ये समृद्धी असो या अटल सेतू या मोठ्या प्रमाणात मोठ्या मोठ्या भेगा पडत आहे. हे तीस टक्के कमिशन खोरीमुळेच ह्या सगळ्या भेगा पडत आहे असं
असं एक कमिशन आलं की क्वालिटीवर परिणाम होतो, हे जगमान्य सिद्धांत आहे. त्या सिद्धांतापासून कुणीच लांब पडलेलं नाही. आणि अजून तर खूप टेंडर तुम्ही असे बघाल की ते टेंडर खरं आहे शंभर कोटीचं, निघतंय हजार कोटीचं. का नाही होणार हे सगळं? एकच कॅगमध्ये का नाही येणार आहे सगळं लिहून? कारण खर्चाचा ताळमेळ जमतच नाही, हे स्वतः कॅग म्हणते.
काल.
त्या मॅडमची तब्येत खराब होती आणि औषधं आणण्यासाठी तिने ते पैसे दिले होते. उगाच खोटे नाटे नरेटिव्ह पाठवणं आणि करणं हे माझ्या स्वभावात बसत नाही. जे वास्तव आहे त्याला बीजेपी नरेटिव्ह म्हणते. बहुजनांच्या शिक्षणाच्या आड येणं हे वास्तव आहे, त्याला ते नरेटिव्ह म्हणतात. मनुस्मृती आणून या या बहुजनांना आणि महिलांना महिलांना या महिलेला तो व्या म्हणजे फक्त ती व्याभिचार करायलाच जन्माला आली असं मनू म्हणतो मनू म्हणतो. त्या मनूला तुम्ही लॉ लॉ मनूचा कायदा दिल्लीत शिकवायला निघाले. विद्यार्थ्यांनी विरोध केल्यावर मागे घेतला मागे घेतला आता सुद्धा तुम्ही मागे घेतला, पण तुमचा मंत्री आधी बोलून बसला होता की चार चांगले श्लोक आम्ही घेणार आहोत.
झाला का मराठी?
नाही केलेलं आहे की एका बाजूला उबाठा आणि शरद पवार राष्ट्रवादी या दोघांनीच जयंत पाटील यांना अडचणीत आणलं, फक्त उभा केलं, मतं मात्र त्यांची गेली नाही. त्याच्यामुळे या दोन्ही पक्षांची मतं फुटल्याचा दावा त्यांचा आहे आणि या प्रक्रियेमध्ये तुम्ही आहात होतात म्हणून हे स्पष्ट प्रश्न आहे.
असं आहे असं आहे की माझ्या पक्षापुरतं बोलायचं झालं, एकदा साहेबांनी सांगितलं की ती आमच्या देव दृष्टीने काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे, त्यामुळे आमच्या मताबद्दल शंका घेणं हे चुकीचं आहे. आमच्यातला एकही माणूस फुटलेला नाही आणि आम्ही सगळे पवार साहेबांच्या घरी जाणारी माणसं आहोत. जाताना लाज नाही वाटणार काय? मन तर खाईल स्वतःच. त्यामुळे मी खात्री देतो की आमच्यातला एकही एकही माणूस फुटू शकत नाही.
सर,
एक मिनिट. सकाळनं सर्वे केला, त्यामध्ये राज्यात पुन्हा एकदा महाविकास आघाडी सरकार बनवू शकतं अशा पद्धतीचा जो काही त्यांचा अंदाज आहे तो वर्तवण्यात आलेला आहे. मात्र उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस हे समसमान पातळीवरती दाखवण्यात आलेले आहेत.
मुख्यमंत्री पदासाठी.
तुम्हाला वाटतं का विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने तसंच परिस्थिती राज्यामध्ये निर्माण होईल?
आम्ही एकशे पंच्याहत्तरच्या वरती जागा जिंकू ह्याची आम्हाला खात्री आहे. आणि काल जो आमदार फोडाफोडीचा प्रकार झाला आणि ज्या रकमा बाहेर येत आहेत पाच कोटी दहा कोटी, त्याच्यातनं महाराष्ट्राची जनता अजून अस्वस्थ होईल की ह्या राजकीय संस्कृती जी यशवंतराव चव्हाणांनी महाराष्ट्रात निर्माण केली होती त्याला तलवारीची कापून तुकडे तुकडे करून यांनी फेकून दिले. समाजकरण, हे करण, ते करण, सगळं बाजूला ठेवा, चाललंय फक्त अर्थकरण.
आव्हाड साहेब, याला जोडून एक प्रश्न आहे की ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदासाठी म्हणून पसंती मिळते, असं वाटतं तुम्हाला महाविकास आघाडीने त्याला चेहरा दाखवला?
वेळ नाही सगळं ठरवायला, ते वरचे लोक ठरवतील. मी फक्त जे मी वाचतो सकाळी ते दुपारी येऊन बोलतो.
ते पवार साहेब पवार
तुमचं
माझं व्यक्तिगत मिताला मताला किंमत शून्य आहे. मला मुख्यमंत्री व्हायचं करतील
पवार साहेब पवार साहेब पवार साहेब म्हणतात की दोनशे पंचवीस पेक्षा
काय तरी उगाच माझं मत काय किंमत आहे काय?
सर पंचवीस दोनशे पंचवीस पेक्षा दोनशे पंचवीस जागा पवार साहेबांचा दावा आहे. तुम्ही एकशे
पवार साहेबांचा दावा असेल तर शंभर टक्के खरा.
तुम्ही एकशे
दोनशे पंचवीस जर ते म्हणत असतील तर त्यांचं कॅल्क्युलेशन झालेलं आहे.
पण तुम्ही एकशे पंच्याहत्तर
अहो मला माहित नाही ना दोनशे पंचवीस म्हणाले ते, नशिबाने तुम्ही सांगितलं शंभर टक्के खरं.
विचारो तुम हिंदी में पूछ लो भाई.
हिंदी पूछ लो, हो गया.
असताना हे अशा पद्धतीने बेशिस्त वागणं कसं काय?
नाही तर कॅगचंच म्हणणं आहे की तुम्ही बेशिस्त वागता तर त्याला काय करणार ना. असं मला वाटतं की त्यांच्याकडनं शिस्तभंग झाला नसावा. अभी डरता क्या नहीं करता.
त्यांच्यावरही जबरदस्ती होत असेल. मोडा शिस्त, काय काळजी करू नका, काय होणार नाही, महाराष्ट्राला ज्या जनतेला काय कळत नाही, कॅग वगैरे हे फक्त मुंबईत येतात, मुंबईतल्या जनतेला कॅग कळत असेल, बाकी पुणे, नाशिक, विदर्भ, मराठवाड्यातल्या ज्या गावातल्या लोकांना काय कळतंय? आपण पन्नास हजार कोटी खाल्ले काय आणि एक लाख कोटीचा हिशोब लागला नाही तर काय फरक पडतोय? हे कळत नाही की पैसे त्या ग्रामीण जनतेच्या अर्थ अर्थ अर्थकारणातच येतात. ते त्यांचे पैसे, घामाचे पैसे तुम्हाला टॅक्स रूपाने देतात, ते लुबाडण्यासाठी देत नाही. पन्नास हजार कोटीचा हिशोब लागत नाही.
इकडे पन्नास हजार कोटी काम ठप्प होत आहे.
अहो पगार होत नाहीयेत, एस टी कर्मचाऱ्यांचे पगार झालेले नाहीत, त्यांच्या बायकांनी आंदोलन करायचं ठरवलेलं आहे. त्या लाडक्या बहिणी नाहीत तुमच्या? लाडक्या बहिणीच्या घरी नवऱ्याचा पगार पाठवायचा नाही, त्याला काय अर्थ आहे? बाकी बिलं बिलं तर सोडूनच द्या, अजून पुढची दोन वर्ष कॉन्ट्रॅक्टर्सला बिलं मिळणार नाही. हे जे तुम्ही दिलेत हजार कोटी दिले तेवढे कोटी दिलेत तेवढे कोटी, त्या कोटी रुपयाचा पैसा कोण पाठवणार? त्यांची बिलं कोण काढणार?
सर, हे जे एवढा
Government is known for thirty forty percent असा आता एक टेंडर निघणार आहे, आता निघेल थोड्या दिवसात. खरं जमिनीचं अधिग्रहण केल्याशिवाय टेंडर काढू नये असा सीव्हीसीचा स्पष्ट आदेश आहे, स्पष्ट आदेश. पण जमिनीचा अधिग्रहण न करता जवळजवळ पंच्याहत्तर हजार कोटी रुपयाचं टेंडर निघणार आहे. चल, तो वसई
केरळ
अलिबाग कॉरिडॉर आहे ना,
वसई अलिबाग.
त्याच्यामध्ये खोट्या अशा टपऱ्या उभा उभारून ठेवल्या आहेत, त्याच्यात काहीतरी ह्या गौशाला होत्या, तिथे कोंबड्यांचं काहीतरी घर होतं, असं असं काय काय उद्योग करून ठेवले. आणि आता त्याच्यातनं ते चारपट जमिनीच्या तुम्हाला मिळतं. आता हे कोण करणार आहे हे काय वेगळं सांगायला नको, म्हणजे फक्त लुटायचीच काम आहेत. त्याशी मी नावं पण सांगितलेली.
जे हा जेवी काय त्याचं नाव, सगळे कॉन्ट्रॅक्ट घेतो तो,
जीवी
की नाही?
रोडवेज
नाही हो,
मेगा
मेघा आहेच, जे कुमार,
हा जय.
या सगळ्यांनी त्याच्यात टेंडर घेतलेले आहेत. आता कोणाला किती द्यायचं याचं चालू आहे डिलिंग. आचारसंहिता निघण्याच्या आधी पंच्याहत्तर हजार कोटीचे टेंडर्स काढले होते, पंच्याहत्तर हजार कोटी. आणि आता तर म्हणजे टेंडरचा पाऊस पडेल पुढच्या दोन महिन्यात. आचारसंहिता येईपर्यंत असे टेंडर निघतील धडा धडा धडा, खिशात पैसे किती आहेत माहित नाही. टेंडर काढायला जातं काय, एक जाहिरात द्यायची असते, ती जाहिरात गव्हर्नमेंट देतं, त्यामुळे ते स्वस्तात पडते जाहिरात पण. आता आज सगळ्या पेपरला फ्रंट पेज जाहिराती आहेत पैशाच्या, काहीतरी कामं पूर्ण केली वगैरे. हा पैसा आहे कुठे ते तर दाखवा आम्हाला एकदा.
निवडणुकीमध्ये ह्या पैशाचा वापर होतो.
तीस टक्के तीस टक्के किती झाले माहिती का तुम्हाला? दहा हजाराचे तीस टक्के म्हणजे किती झाले?
तीनशे तीन हजार कोटी.
तीन हजार कोटी रुपये. दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ आहेत फक्त.
म्हणजे निवडणूक हरण्याची भीती आहे आणि त्यामुळे पैशांचा वापर करण्यासाठी अशा प्रकारचे.
म्हणून तर घाबरलेला अंतर हा अर्थसंकल्प म्हणजे भेदरलेल्या मानसिकतेतले अस्वस्थ सत्ताधाऱ्यांचा अर्थसंकल्प आहे. आणि हे कालपासून जे सुरू केलं ना, विधान परिषद जिंकली अब विधानसभा जितेंगे. विधान परिषद तुम्ही पैशाचा जुगार खेळून जिंकली. तुम्ही आमदारांना पाच कोटी शंभर कोटीचे कामं, पाच कोटी कॅश आणि शंभर कोटीची कामं देऊ हे आमिष दाखवून त्या आमदारांना वोट करायला लावलं.
किती?
ते आमदार तुम्ही विकत घेऊ शकता, जनतेला नाही विकत घेऊ शकत. उद्या परवा ही नावं फुटतील, या ह्या आमदारांची हालत काय होईल बघा गावामध्ये. त्यांना रस्त्यावरून फिरणं मुश्किल करून टाकतील जनता. जनतेला गद्दारी आवडत नाही.
रोज बदलाय,
मी निवडून दिलेला आमदार, माझ्या मतावरती निवडून आलेला आमदार पाच कोटीला स्वतःला विकतो, हे जनतेला अजिबात आवडत नाही.
सगळ्यात सगळ्यांच्याच बदल्या होणार.
पाच.
आहेत
शंभर कोटी मिळाले विकास निधी. काय विकास निधी करणारे शंभर कोटी आजच्या तारखेला घेऊन बिल कॉन्ट्रॅक्ट शंभर कोटी म्हणजे काय? शंभर कोटी घेतले, ए बाबा हे घे तुला वीस ऍडव्हान्स आणून घे. वीस म्हणजे किती झाले? वीस कोटी रुपये. आणि पाच कोटी रुपये म्हणजे पंचवीस कोटी रुपयाला एक मत विकतोय तो. काय वाईट आहे? धंदा चांगला आहे.
गंदा गंदा है लेकिन धंदा है. मला एक तो मध्य प्रदेशमध्ये एक माणूस पकडला गेला होता असाच राजकारणी, आणि तो बोलताना म्हणत होता की पैसा खुदा तो नहीं लेकिन खुदा से कम भी नहीं. महाराष्ट्राच्या खालच्या वोटिंग मधलं हेच काहीतरी दिसतंय. जे कोणी फुटले असतील जे कोणी फुटले असतील त्यांना मी तेथील म्हणजे जनतेला या मतदारसंघातनं निवडून आले त्यांना आव्हान करीन की यांनी जो यांना जोड्याने मारा. तेव्हाची राजकीय परिस्थिती याचा व्यवस्थित अभ्यास करणार करायला हवा. नवीन जनरेशनला तेव्हा काय झालं, कशामुळे झालं याची काहीही कल्पना नाही. इंदिरा गांधी तशा का वागल्या याला एक बाजू आहे. ठीक आहे, इमर्जन्सीचा मी देखील विरोधक आहे, पण त्या बाईंनी मोठ्या मनाने, इंदिराजींनी मोठ्या मनाने देशाची माफी मागितली आहे. राजीव गांधींनी त्याच्यासाठी माफी मागितली आणि कधी कधीचा इतिहास म्हणजे पंच्याहत्तर पंच्याहत्तर पंचवीस जवळजवळ पन्नास वर्षानंतर तुम्ही हे जाणून बुजून तुम्ही संविधानाला धोका निर्माण करत होतात असं जेव्हा जनतेला संशय आला तेव्हा तुम्ही हे करताय.
पंच्याहत्तर.
तुमचं संविधान तयार होतं तयार, फक्त चारशे पार आणि संविधान दुसऱ्या दिवशी आणलं असतं टेबलावरती. अहो तुम्ही मनुस्मृतीचा विचार करायला लागले होते संविधान काढणार म्हणून. संविधान लॉ कॉलेजला शिकवायला निघालेले तुम्ही संविधान काढणार म्हणून मनुस्मृती.
सर ये
संविधानाची हत्या त्याच दिवशी झाली त्या ज्या दिवशी एकोणीसशे पन्नास साली जेव्हा संविधानाला आम्ही विरोध करू असं ऑर्गनायझरमध्ये छापून आलं. यांची जी मातृसंघटना आहे त्या मातृसंघटनेने कायम संविधानाच्या विरोधात भाषा बोलले आहेत. त्यांनी तर स्पष्टपणाने पणाने म्हटलंय की आंबेडकरांनी पश्चिमी राष्ट्रातले वेगवेगळे संविधान वाचून त्या संविधानातनं जमा केलेलं सगळं आपल्या संविधानात टाकलं. आणि गांधी काय म्हणाले होते, जेव्हा नेहरूंना त्यांनी सांगितलं की संविधान सभेचे त्यांना अध्यक्ष म्हणजे ड्राफ्टिंग कमिटीचा अध्यक्ष करा, तेव्हा गांधीजींचं एक वाक्य होतं की ज्याने सर्वात जास्त शोषण बघितलंय, अनुभवलेलं आहे, तोच भारताला न्याय देऊ शकेल आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तुम्ही संविधान समितीचा अध्यक्ष बनवा. हे नेहरू गांधींनी ठरवलं होतं. आणि त्याच्यातलं हे वाक्य फार महत्वाचं आहे की ज्यांनी स्वतः शोषण बघितलंय तोच शोषितांचं दुःख व्यवस्थित समजू शकेल आणि आपल्याला संविधान तसंच हवं. त्या संविधानाला तुम्ही विरोध केला होता.
सर अ, अब केंद्र सरकार.